तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
अरिहंत उद्योग समूहाकडून शेकडो कुटुंबाला आधार. चेअरमन अभिनंदन पाटील. अरिहंत क्रेडिट सोसायटीची 35वी वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न. बोरगाव येथील श्री अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष दिवंगत रावसाहेब पाटील यांनी सहकार क्षेत्रात बरोबरच धार्मिक व सामाजिक कार्याला बळ दिलं. आरोग्य, शिक्षण, संस्कार, संस्कृती यासह अनेक क्षेत्रातही त्यांचे योगदान मोठे आहे. त्यांची शिकवण लक्षात घेत संस्था आजही शेकडो कुटुंबाला आधार देत चांगल्या पद्धतीने चालवित आहे. संस्था चालवत असताना लोकहितासाठी विशेष प्राधान्य देत असल्याचं मत अरिहंत कोऑपरेटिव्ह सोसायटी मल्टीस्टेट या संस्थेचे चेअरमन अभिनंदन पाटील यांनी व्यक्त केले. येथील अरिहंत सभागृहात आयोजित संस्थेची 35वी वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. प्रारंभी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय रावसाहेब पाटील यांच्या प्रतिमेला मान्यवरांनी पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी अहवाल वाचन करताना अभिनंदन पाटील यांनी 17,946 सभासद, 6 कोटी 36 लाख 22 हजार भाग भांडवल, 94 कोटी 91 लाख 45 हजाराचा निधी, 1458 कोटी 7 लाख इतकी ठेवी, विविध ठिकाणी 23 कोटी 55 लाखावर गुंतवणूक, 1098 कोटी 29 लाखावर कर्ज वितरण, 14 कोटी 76 लाख नफा झाल्याचं सांगितलं. अरिहंत संस्थेचे सीईओ अशोक बंकापुरे यांनी नफा तोटा अंदाजपत्रकाचं वाचन करून मंजुरी मिळवली. या प्रसंगी अभिनंदन पाटील यांच्या हस्ते बाळासाहेब चौगुले, शरद सातपुते यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निपाणी भागाचे युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, कर्नाटक व महाराष्ट्र राज्यात अरिहंत संस्थेने सर्वसामान्य सभासद व शेतकऱ्यांच्या विकासासाठी विविध ठिकाणी शाखा सुरू केल्या आहेत. आगामी काळात अरिहंत हॉस्पिटलचे विस्तारीकरण होणार आहे. अरिहंत शिक्षण संस्था, सूतगिरणी, दूध डेअरी, प्राथमिक कृषी संघ यांच्यामार्फत सर्वांना आपण योग्य सेवा देत आहोत. लवकरच गोवा आणि महाराष्ट्र राज्यात आणखीन 10 शाखा विस्तारित करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, बाळासाहेब पाटील, दिलीप पठाडे, सिद्धांना नगनूर, सतीश पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपाध्यक्षा भारती वसवाडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज पाटील, सुजय पाटील, निको पाटील, शीतल नांगनुरे, इंद्रजित पाटील, बाळासाहेब पाटील, संजय देसाई, आप्पासाहेब पाटील, अरुण निकाडे, आनंद गिड्डे, ज्योतिराम यादव, निवास पाटील, अशोक आर्गे, नगरसेवक दिलीप पठाडे, सुदर्शन खोत, संस्थेचे उपाध्यक्ष सतीश पाटील, सीईओ अशोक बंकापुरे यांच्यासह सर्व संचालक, हितचिंतक, ठेवीदार, सभासद व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन संतोष हंसनाळे, रावसाहेब सावंत यांनी केले. आभार अभयकुमार मगदुम यांनी मानले. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.